नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोबी पिकाची अळी असते, पोगा खराब करण्याचं काम करते, त्या अळीवर आपण विशिष्ट प्रकारे कसं नियोजन करू शकतो आणि ती नियंत्रणात आणू शकतो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोबी म्हटलं की अळी आलीच, कारण अळीचं पीक म्हणून कोबीला संबोधलं जातं, कारण खूप जास्त प्रमाणात अळी असते आणि जेव्हा ती पोग्यात इंटर करते तेव्हा तर तिला संपवणं, नष्ट करणं ही नाकीनऊ येणारी गोष्ट असते. तरीही आपण ती करू शकतो याचा विश्वास मी तुम्हाला देतो, याची गॅरंटी मी तुम्हाला देतो आणि आपण ती या व्हिडिओतून करून दाखवूया. मित्रांनो, पहिली गोष्ट अशा वेळेस करायची, जेव्हा तुमची कोबी लहान असते तेव्हा तिला जर प्रिव्हेंटिव्ह मध्ये तुम्ही काम करत गेलात तर अतिशय उच्च दर्जाचे रिझल्ट भेटतात. आणि जर अळी आपल्या पिकावरती आलीच नाही आणि आठ आठ दिवसाच्या अंतरावर चांगल्या चांगल्या कीटकनाशकांचा जर फवारा घेतला तर अधिक प्रमाणात अळी आपल्याला कधीही दिसणार नाही. अळी कायम कंट्रोलमध्ये असेल आणि असं बोला की ती तुमच्या पिकावरती येणारही नाही. पण जर आलीच तर तर अशा वेळेस कोबी जर सुरुवातीच्या कालावधीमध्ये असेल तर पाच टक्के इमामॅक्टिन बेन्झोएट भेटणारं कुठल्याही कंपनीचं औषध मार्केटमधलं रिकमेंडेड प्रोक्लेम तुम्ही वापरू शकता. जर त्याचा फवारा केला तर अतिशय उच्च दर्जाचे रिझल्ट फक्त सुरुवातीच्या पंधरा ते वीस दिवसापर्यंतच तुम्हाला बघायला भेटतात. पण जेव्हा कोबी प्रौढ होते तेव्हा इमामॅक्टिन बेन्झोएट वर्क करत नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. अशा वेळेस तुम्ही मार्केटमधलं भेटणारं बॅराझाईड वापरू शकता, ज्या बॅराझाईडमध्ये नुवालुरॉन प्लस इमामॅक्टिन बेन्झोएट हे दोन कंटेंट येतात. आळीसाठी अतिशय उपयुक्त हे कीटकनाशक आहे. कटकर. त्यानंतर तुम्ही अँप्लिगोचा वापर करू शकता. अँप्लिगोमध्ये लॅमडा सायलोथ्रिन येतं, जे कराटेचं घटक आपण म्हणतो. त्याच्यानंतर त्याच्यात थायमॅथॉक्झम येतं, जे ॲक्ट्रामध्ये येतं. या दोन्हींचं कॉम्बिनेशन असलेलं जे अँप्लिगो आहे, सिजेंटा कंपनीचं इन्सेक्टिसाइड आहे, अतिशय उत्तम रिझल्ट आळीसाठी याचे बघायला भेटतात. त्याच्यानंतर आपण सगळ्यांना देव, आपण सगळे ज्याला देव बोलतो म्हणजे आळीसाठी किंवा थ्रिपसाठी आपण नेहमी वापरतो ते म्हणजे मार्केटमध्ये भेटणारं डो कंपनीचं डेलिगेट स्पिनोट्रम घटक असणारं अतिशय उत्तम असं जे इन्सेक्टिसाइड आहे, या डेलिगेटचा वापर केला तर अतिशय उत्तम रिझल्ट तुम्हाला बघायला मिळू शकतात. त्याच्यानंतर क्लोनोट्रॅनिप्रोल हे घटक असणारं मार्केटमधलं जे आपलं कोरोजन आहे तेही तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर सायट्रॅनिप्रोल असणारं जे बेनिव्हिया एफ एम सी कंपनीचं येतं तेही उत्तम रिझल्ट आळीवरती देतं. जर हे होणार नसेल तर ग्रासिया, ज्याच्यामध्ये फ्लुक्झामेटामाइड दहा टक्के येतं, या ग्रासियाचेही उत्तम रिझल्ट तुम्हाला मार्केटमध्ये भेटू शकतात. गोदरेज कंपनीचं इन्सेक्टिसाइड आहे आणि मार्केटमध्ये ग्रुप अठ्ठावीसचं जबरदस्त असं इन्सेक्टिसाइड आहे. त्याच्यानंतर एक्सपोनस, ज्याच्यामध्ये ब्रोफिनामाइड येतं, हे एक्सपोनस जे आहे हे अतिशय व्यवस्थितरित्या आपल्या आळीवरती काम करतं. फक्त एक्सपोनस जे आपण फवारणार आहोत त्याच्यावरती एक गोष्ट आपल्याला करायची आहे, गॅस पॉइझन तयार करण्यासाठी एक्सपोनसमध्ये प्रोफेनोफॉसचा वापर करायचा आहे आणि कोबी पिकावरती फवारा घ्यायचा आहे. अतिशय उत्तम रिझल्ट बघायला भेटतात. मार्केटमध्ये भेटणारं फेम जे आहे फ्लुबेंडामाइड एकोणचाळीस पूर्णांक पंचवीस टक्के पस्तीस टक्के याच्यामध्ये येतं, ते म्हणजे फेम अतिशय उच्च दर्जाचं जे इन्सेक्टिसाइड आहे, अतिशय चांगलं रिझल्ट ते आपल्याला देतं. या फेमचाही वापर तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर एक बुरशीसाठी फवारणी आपल्याला कोबी पीक जेव्हा तीस दिवसाचं होतं तेव्हा मार्केटमध्ये भेटणारं बी एस एफ कंपनीचं मेरिऑन, ज्याच्यामध्ये फ्लुक्झोपायरॉक्साईड आणि पायलोक्रोस्टोबिन हे दोन घटक येतात. या मेरिऑन सोबत मेरिऑनची जी फवारणी आहे तीस दिवसांनी एकदा घ्यायची, पंचेचाळीस दिवसांनी एकदा घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर साठ दिवसाचं जेव्हा कोबी पीक होतं अशा वेळेस तुम्हाला ॲमिस्टार टॉपची एक फवारणी घ्यायची. फक्त हे तीनच जे बुरशीनाशक आहे ते आपल्याला संपूर्ण कालावधीमध्ये मारायचे आहेत आणि हे फवारल्यानंतर कोबी पिकावरती कधी करपाही येणार नाही आणि अळई येणार नाही, याची शाश्वती मी तुम्हाला देतो. फक्त एक गोष्ट करायची आहे, जेव्हा कोबी पिकामध्ये जी अळी आहे ती पोघ्यात जाते अशा वेळेस आपल्याला व्यवस्थित कव्हरेज घ्यायचं आहे, कारण अळी पोघ्यात गेल्यानंतर ती कंट्रोल होत नाही आणि आपण पेट्रोल पंप किंवा जे जास्त प्रेशरवाले पंप असतं यांचा वापर जेव्हा आपण करतो त्यावेळेस जे कव्हरेज आहे ते कव्हरेज भेटत नाही, फक्त पानांपुरता तो मर्यादित फवारा असतो, पानांना तो अडून जातो. पण हे आपल्याला चालणार नाही. जो आपला फवारा आहे तो जर पोघ्यात गेला तरच रिझल्ट आपल्याला भेटणार आहे. यासाठी तुम्ही जर बॅटरी पंपचा वापर करून व्यवस्थितरित्या सेंट्रिक धरून जर पोख्यात औषध घातलं तर अतिशय उत्तम रिझल्ट कुठल्याही कीटकनाशकाचे तुम्हाला बघायला भेटतील. फक्त ही एक काळजी घ्या आणि तुम्ही फवारा देऊन बघा, रिझल्ट नंतर मला कमेंट्समध्ये सांगा, अतिशय उत्तम रिझल्ट भेटतील याची शाश्वती मी तुम्हाला देतो. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.